रोज महाराष्ट्रामध्ये आठ ते दहा शेतकरी आत्महत्या करतायत हे खुद्द राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यावर सरकार आमच्याकडे लक्ष देईल? आता अजून किती बळी गेले पाहिजे आमचे? एका बाजूला तुम्ही म्हणता तिजोरीत पैसा नाही, मग आमदारांचे पगार थांबले का? कलेक्टरचा पगार थांबला का? तहसीलदाराचा पगार थांबला का? शक्तीपीठ महामार्गासाठी पैसे, जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी पैसे, क्रिकेटचं स्टेडियम बांधायसाठी किंवा त्याचं ते स्टँड बांधायसाठी तुमच्याकडे पैसे आहेत, मग इतर गोष्टींसाठी तुमच्याकडे पैसे आहेत, मग शेतकऱ्याला द्यायला तुमच्याकडे पैसे का नाही? गेली चार वर्ष आले सोयाबीन कापसाला भाव नाही आहे, लोक मरणाच्या दारात उभे आहेत आणि पीक विमा मिळायला तयार नाही. अग्रिम मिळाला पण पूर्ण पीक विमा आला नाही, हार्वेस्टिंगचा पोस्ट हार्वेस्टिंगचा पीक विमा अजूनपर्यंत आला नाही. जंगली जनावरांचा त्रास होतो, मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, त्याची भरपाई नाही. मग आम्ही जगायचं कसं? या सगळ्या आमच्या पोटापाण्याच्या हक्का हक्का मागायसाठी आज खऱ्या अर्थानं हजारो शेतकरी आम्ही रस्त्यावर उतरलो. सरकारने वेळीच जर का आमच्या प्रश्नाची दखल घेतली नाही तर हिंगोलीचा मोर्चा आजचा ट्रेलर आहे, पिक्चर अभी महाराष्ट्र महाराष्ट्र में पूरे महाराष्ट्र में पिक्चर देखेंगे आंदोलन का.
वसमतमध्ये शक्तीपीठ.